आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Shri Samarth सहकारी बँकेची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी 7 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता IMA hall, Nashik येथे चेअरमन श्रीपाद शंकर कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. सभेच्या सुरुवातीस माजी पदाधिकारी, संचालक यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. चेअरमन श्रीपाद शंकर कुलकर्णी यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना उपस्थित सभासदांचं स्वागत केलं. आर्थिक वर्ष 2024-2025 या कालावधीत बँकेची आर्थिक परिस्थिती मजबूत झाली आहे आणि बँकेस ऑडिट वर्ग अ मिळालेला आहे. आर्थिक वर्षात NPA कर्ज खात्यात 3,97,62,000 इतकी वसुली झाल्यानं बँकेच्या नेट NPA 1.27% इतका आहे. बँकेस ढोबळ नफा 1,56,89,000 झालेला असून यावर्षी सभासदांना 8% लाभांश देण्यात येणार असल्याचं अध्यक्ष श्रीपाद कुलकर्णी यांनी जाहीर केले. यावेळी सर्व सभासदांनी आनंद व्यक्त केला आणि संचालक मंडळाच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले. नवीन आर्थिक वर्षासाठी उत्सव कर्ज योजना सुरू करण्यात आली आहे. यात वाहन कर्ज आणि कन्झ्युमर ड्युरेबल अंतर्गत मजबूतीकरण आणि आधुनिकीकरणावर भर देण्यासाठी प्रयत्न करीत आहोत. बँक FSWMचे नॉर्मसमध्ये येत असून याबाबत ऑनलाईन बँकिंग सुरू करण्याबाबत संचालक मंडळाचे प्रयत्न चालू असल्याचं अध्यक्ष श्रीपाद कुलकर्णी यांनी नमूद केलं. यावेळी विशेष कामगिरी केलेल्या मान्यवर सभासदांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये CA Shri Prakashji Gangadhar Pathak यांना यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, नाशिक यांच्याकडून यश जीवन गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल, तसेच सभासद उल्हासजी दामोदर कुलकर्णी यांनी सायकल रेसमध्ये ब्राओ वर्ल्ड रेकॉर्ड 3800 किलोमीटर दृष्टीहीन सायकल स्वाराला घेऊन 9 दिवसात टँडम सायकलवर पूर्ण केले त्याबद्दल आणि उत्कृष्ट कर्जदार म्हणून हरपाल सिंग बाजवा, तसेच उत्कृष्ट कासा ठेवीदार मेसर्स सेंचुरी बिल्डकॉनचे अजय पोपटलाल, सचिन शंकर जाधव, उत्कृष्ट ठेवीदार म्हणून राहुल रमेश भंडारी यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. वार्षिक सर्वसाधारण सभेच्या कामकाजात बँकेचे मान्यवर सभासद आणि माजी संचालक मकरंद सुखात्मे, डॉक्टर प्रशांत पुरंदरे, अलका कुलकर्णी, बाळकृष्ण कुलकर्णी, अरुण भांड, स्पृहा मुनशेट्टीवार, मंगेश मालपाठक आणि सहकारी संस्था जिल्हा उपनिबंधक ऑफिसचे संजय गीते, तसेच सुहास भणगे, सचिन निरंतर, Pradeep Jadhav, Rahul Bhandari, Sandeep Gosavi, Vasant Kulkarni, Ulhas Kulkarni, CA Prashant Kulkarni, Kailas Dongre, Mukteshwar Munshettiwar, doctor Eknath Kulkarni, Pramod Puranik तसेच विविध क्षेत्रातील बँकेच्या सन्माननीय मान्यवर सभासद यांनी सभेच्या कामकाजात भाग घेतला. सभेस बँकेचे व्हाईस चेअरमन राजेश कांगुर्डे, माजी संचालक ॲडव्होकेट जालिंधर ताडगे, नरेंद्र कुलकर्णी, डॉक्टर रविकिरण निकम, राधाकृष्ण नाईकवाडे, मनोज गोडसे, शिरीष मोराणकर, राजेंद्र खेडलेकर, मनोज बाग, मंदार तगारे, योगिता खांडेकर, किशोरी एकबोटे, CA Rupali Junnare, बँकेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी प्रकाश चितोडकर, सरव्यवस्थापक दीपक ठाकूर आदी उपस्थित होते. सभेचे सूत्रसंचालन संचालक मंदार ओलतीकर आणि आभार प्रदर्शन पुष्कर पाराशरे यांनी केले. राष्ट्रगीत झाल्यावर सभा संपन्न झाल्याचे अध्यक्ष श्रीपाद कुलकर्णी यांनी जाहीर केले. अशा प्रकारे बँकेच्या 31व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे कामकाज खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाले.
आज आपल्या बँकेची IMA हॉलमध्ये 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेला आपण सर्व उपस्थित आहात. आपणा सर्वांचं मी परत एकदा मनपूर्वक स्वागत करतो या सभेमध्ये. सर्वप्रथम बँकेचे संस्थापक कैलासवासी मधुकर दामोदर कुलकर्णी, तसेच माजी अध्यक्ष व संचालक कैलासवासी लक्ष्मण गणेश अनगळ, कैलासवासी वासुदेव श्रीधर रवळगावकर, कैलासवासी मधुकर विष्णू कावळे, कैलासवासी वसंत बाळकृष्ण हुदलीकर, कैलासवासी ॲडव्होकेट दत्ताजी कृष्णाजी कातकडे, कैलासवासी प्रकाश रामदास ठाकूर, कैलासवासी नीलकंठ गोपाळ कोपरगावकर, कैलासवासी सर्जेराव काशीनाथ देशमुख या सर्वांच्या पवित्र स्मृतीला मी वंदन करतो आणि माझं मनोगत व्यक्त करतो. जे आर्थिक वर्ष संपलेलं आहे, त्या आर्थिक वर्षामध्ये बँकेच्या आर्थिक परिस्थितीचा थोडक्यात आढावा मी घेणार आहे. प्रत्येक विषय हा यथोचित चर्चा केली जाईल, परंतु प्रकर्षाने काही गोष्टी मला नमूद करायच्या वाटतात की ह्या वर्षामध्ये आपण एकूण ठेवीमध्ये प्रगती केलेली आहे.
जे डिपॉझिट्स आहेत आपले, त्यात वाढ झालेली आहे. साधारण 95 लाख रुपयाची वाढ आहे. एकूण कर्जामध्ये देखील वाढ झालेली आहे, 1 कोटी 87 लाख रुपये वाढ झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि बँकिंग इंडस्ट्रीमध्ये जो विषय कायम चर्चेला जातो आणि ज्या गोष्टींवर बँकेचं भविष्य किंवा बँकेची आर्थिक जी सुधारणा झालेली असते ती दिसते, ते मला खूप आनंदाने सांगावंसं वाटतं की आता बँकेचा 11.80 आहे, जो मागील वर्षापेक्षा 3.93 कमी झाला आणि आता नेट NPA बँकेचा फक्त 1.27% शिल्लक आहे. नेट NPA म्हणजे मागच्या नेट NPA पेक्षा देखील 3.89% कमी झालेला आहे. ही गोष्ट आपल्या दृष्टीने खूप आनंदाची. या सगळ्या गोष्टी करत असताना मी आपल्या जे आपलं सहकार्य आहे सगळ्यांचं, त्याचा उल्लेख मी करतोच आहे. आणि तसंच बाकी CD ratio असो, नेट इंटरेस्ट मार्जिन असो, या सगळ्या गोष्टींमध्ये प्रगती आपण केलेली आहे. आणि ह्या ठिकाणी मला ह्या प्रगतीपथावर जात असताना बँकेची जी प्रगती होते आहे, या गोष्टीमध्ये मला एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की गेल्या 4 वर्ष सभासदांना लाभांश दिला गेलेला नाहीये. यासाठी मी प्रथम दिलगिरी व्यक्त करतो अध्यक्ष म्हणून. सर्व सभासदांनी या 4 वर्षात अतिशय कठीण काळामध्ये कोविडपासून संपूर्ण पद्धतीचं चांगलं जे सहकार्य केलं, या 4 वर्षात केलेल्या सहकार्याबद्दल मी आपणा सर्वांचं आणि माझ्या संचालक मंडळाचा खूप खूप आभारी आहे. मात्र ह्या वर्षी मात्र बँक सभासदांना लाभांश देता येणार आहे असं मी डिक्लेअर करतो. फक्त नफा वाटणीच्या वेळी सदर विषय घेतला जाईल आणि त्यावर चर्चा होईल, पण लाभांश देणार असं मी अध्यक्ष या नात्याने डिक्लेअर करतो.
नमस्कार. आज 7 सप्टेंबर 2025 रोजी श्री समर्थ सहकारी बँक लिमिटेडची सर्वसाधारण सभा इंडियन मेडिकल असोसिएशनच्या हॉलमध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. बँकेच्या परफॉर्मन्सचा संपूर्ण अहवाल सभासदांपुढे प्रस्तुत करण्यात आला. बँकेने ह्या वर्षासाठी सभासदांना 8% डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे आणि बँकेची आर्थिक स्थिती ही अतिशय उत्कृष्ट असून बँक फायनान्शियली साऊंड आणि वेल मॅनेज बँकेकडे वाटचाल करीत आहे.
समर्थ बँकेची सर्वसाधारण सभा खूपच खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आणि कोविडनंतर 2020 नंतर 2025 म्हणजे गेल्या 5 वर्षामध्ये बँकेने जी प्रगती केली आहे ती खरोखर अप्रतिम आहे. NPAचा जो रेट आहे, नेट NPA, तर म्हणजे अगदी खूपच बाकीच्या कोऑपरेटिव्ह बँकांपेक्षा खूपच चांगल्या पद्धतीने खाली आलेला आहे आणि याच्यासाठी बँकेचे अध्यक्ष आणि पूर्ण संचालक मंडळ यांचं मनपूर्वक अभिनंदन.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.